आपल्या सगळ्यांचे आवडते आमदार माननीय हरिश्चंद्र भोये सर, पत्रकार बंधू, 1 जून म्हटलं की आपल्याला सगळ्यांचाच वाढदिवस आठवतो. कैलासवासी सवरासाहेब असतील, मला वाटतं 2010-11 पासून बाबजी सर सवरासाहेबांचा वाढदिवस कार्यकर्त्यांसमवेत साजरा करण्याचा प्रयत्न हा झाला. दररोजच्या पार्टीच्या कार्यक्रमामध्ये एक थोडासा विरंगुळा मिळावा या अर्थाने कार्यकर्त्यांनी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद दिला. 1 जूनच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सवरासाहेब प्रत्येक वेळेस प्रत्येक भाषणामध्ये म्हणजे खुमासदार आणि विनोदी शैलीत त्यांचा 1 जून वाढदिवस कसा साजरा होतो, जी सरकारी तारीख इथे कशा प्रकारे आलेली आहे त्याचे किस्से रंगवून सांगत होते. त्याची उणीव मात्र आज जाणवते. त्याच वेळेस वनगा साहेब सुद्धा त्यांचाही वाढदिवस 1 जून असायचा. ते स्वतःचा वाढदिवस सुद्धा कसा नाकारायचे ह्याचे सुद्धा किस्से आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत, ऐकलेले आहेत. आणि त्यामुळे तीच परंपरा ही पुढे चालू राहावी, आपल्या कार्यकर्त्यांनी एकत्र आलं पाहिजे. दररोजच्या आपण आता बघतोय की प्रदेशावरून खूप कार्यक्रम येत असतात आणि जिल्हाध्यक्षांच्या माध्यमातून पूर्ण आपल्या मंडळामध्ये ते कार्यक्रम पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून सगळी तयारी मंडळ अध्यक्ष करत असतात. आणि त्यामुळे तीच परंपरा भोये सरांनी पुढे चालू ठेवलेली आहे. आणि त्यामुळे त्यांच्या समवेत आज बऱ्याच जणांचे वाढदिवस आपण बघितले की विठ्ठल चोथे असतील, विठ्ठल थेतले असतील, सुरेश कोरडा असतील किंवा एकनाथ झुबरे असतील, कोण राहिलं? कातवारे मामा असतील. आणि माझ्या ऑफिसमध्ये तर 183 जणांचे रजिस्टर्ड 1 जूनचा बर्थडे नंबर होता. आता माझ्या ऑफिसमधून मला विचारण्यासारखे 183 जणांची बॅनर आपण बनवायची का? त्याच्यामुळे आपल्याला माहीत आहे की जुन्या काळी म्हणजे सवरा साहेबांची पिढी, वनगा साहेबांची पिढी किंवा बापजी सर असतील, 1 जून आपण असा सहजच म्हटलं कोणाकोणाचा 1 जून वाढदिवस आहे तर 50-50 हात सहजच वरती येतील. आणि त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने हा वाढदिवस साजरा करत असताना खूप आनंद होतो. एक ज्यावेळेस वनका साहेबांनी, सवरा साहेबांनी, बापजी सरांनी काम करायला सुरुवात केली साधारणतः 40-45 वर्षापूर्वी, भारतीय जनता पार्टी सत्तेवर येईल अशी सुतराम शक्यता नव्हती. परंतु त्यावेळेस ते काम करत राहिले, निवडणुकाला उभे राहिले, पडले, परत उभे राहिले. वनका साहेबांचा तर रेकॉर्ड झाला, परंतु त्यांनी पार्टी सोडली नाही. त्या सगळ्यांना काँग्रेसच्या कितीतरी ऑफर होत्या, बरोबर ना सर? आणि त्यावेळेस काँग्रेसची हवा होती, परंतु पक्षाशी एकनिष्ठ राहिले आणि एकनिष्ठ राहिल्यामुळे त्याचं फळ त्यांना मिळालं. कालांतराने ते आमदार झाले, खासदार झाले, व सर्वसाहेब मंत्री सुद्धा झाले, वनका साहेब खासदारचे परत आमदार झाले, परत खासदार झाले. त्या निष्ठेचं फळ त्यांना मिळालं. ते वरचेवर चढत राहिले, मोठी मोठी पदं येत गेली, परंतु त्यांनी त्यांच्यातला कार्यकर्ता हा जिवंत ठेवला. मित्रांनो, आज सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपणही, मी जरी खासदार असलो, भोये सर आमदार असले, तरी सुद्धा आम्ही आमच्यातला कार्यकर्ता हा नेहमी जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत असतो तुमच्या सगळ्यांच्या साथीने. आणि म्हणूनच मगाशी माधवीताई बोलला की आम्ही आमदार आहोत, खासदार आहोत, हे फक्त एक व्यवस्था आहे. आम्ही तुमच्यातलाच एक मानतोय. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही मला कॉन्टॅक्ट करता, फोन करता, प्रत्यक्ष भेटता, आम्ही आमच्या परीने तुम्हाला ते समाधान देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे येणाऱ्या आता 4 तारखेला मला 1 वर्ष पूर्ण होते भरत आहे. त्या 1 वर्षामध्ये विक्रमगड विधानसभेचेच नव्हे तर पूर्ण पालघर जिल्ह्याचे अनेक प्रश्न मी संसदेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला. त्याचा हळूहळू आता फळ सुद्धा मिळत आहे. रेल्वेचे प्रश्न असतील, आता आपण डहाणू नाशिक सुद्धा आपण करतोय, त्याच्यामध्ये मी जवळजवळ 3दा रेल्वे मंत्र्यांना भेटलेलो आहे. माझा आग्रह त्यांना आहे की ती डहाणू नाशिक रेल्वे होईलच, परंतु ती माझ्या आदिवासी तालुक्याला जोडणारी व्हावी, जेणेकरून त्र्यंबकेश्वर जोडला जाईल, पण मोखाडा सुद्धा जोडला गेला पाहिजे, जव्हार जोडला गेला पाहिजे, विक्रमगड जोडला पाहिजे, तेव्हा आमच्या आदिवासी भागाचा खऱ्या अर्थाने विकास होईल, याचा आग्रह मी मांडला. त्याचं संरक्षण सुद्धा सुरू झालेलं आहे. आपण बघतोय की केंद्राच्या माध्यमातून आता ताई बोलल्या की 68,000 घरकुलं मंजूर झालेले आहेत. प्रत्येक घरात पाणी आलं पाहिजे ही महत्वाकांक्षी योजना मोदीजींनी आणली, ती प्रत्यक्षात येते. त्याचा आपण मोखाड्याच्या सावर्डी कासाच्या भागात बघितलं की खऱ्या अर्थाने तिथे योजना सुद्धा सुरू झालेली आहे. तर पूर्ण प्रेशरने पाणी येते, शुद्ध पाणी येत आहे, घराघरात पाणी येत आहे. प्रत्येक